नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube channel successful future बिगेन्समध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आंतरराष्ट्रीय बाल अधिकार दिन का आणि कधीपासून साजरा केला जातो याची थोडक्यात माहिती बघणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आंतरराष्ट्रीय बाल अधिकार दिनाची सुरुवात 20 नोव्हेंबर 1954 साली संयुक्त राष्ट्र संघच्या महासभेत झाली. 20 नोव्हेंबर हा दिन आंतरराष्ट्रीय बाल अधिकार दिन म्हणून संपूर्ण जगभर साजरा करण्यात आला. बाल अधिकार काय आहे? लहान मुलांना शिक्षणाची गरज आहे, वाचनाची, खेळण्याची, जे बालमुलांचे अधिकार आहे, त्यांचा विकास आहे, ह्या सगळ्या गोष्टी संपूर्ण समाजाला कळाव्या म्हणून 20 नोव्हेंबरला संपूर्ण जगभर आंतरराष्ट्रीय बाल अधिकार दिन साजरा केला जातो. 1954 साली 191 देशांनी ह्या प्रस्तावाला सहर्ष स्वीकृती दिली आणि 20 नोव्हेंबर 1954पासून दरवर्षी संपूर्ण जगभर आंतरराष्ट्रीय बाल अधिकार दिन साजरा केला जातो. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा successful future begins. चॅनलला शेअर, सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.